वळूयात पुढच्या बातमीकडे. सरपंच देशमुखांची हत्या आणि महाराष्ट्रभर संताप पाहायला मिळतोय. उद्या बीड बंद, सर्वपक्षीय नेत्यांकडून मूक मोर्चाचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चामध्ये Sharad Pawar सहभागी होणार आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर संपूर्ण राज्यभरामध्ये याचे पडसाद उमटू लागलेले आहेत. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर महाराष्ट्रभर याचा संताप आपण पाहतोय आणि याच अनुषंगानं उद्या बीड बंदची हाक देण्यात आलेली आहे. सर्वपक्षीय नेत्यांकडून मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, सध्या आपण पाहतोय एकच गोष्टीची सगळ्याकडे चर्चा आहे, ती म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासंदर्भातील महाराष्ट्रभर संताप पाहायला मिळतोय. महाराष्ट्रभर या सगळ्या प्रकरणाची चर्चा आपण पाहतोय आणि याच पार्श्वभूमीवरती उद्या बीड बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि सर्वपक्षीय नेत्यांकडून मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये जे आहे मस्साजोग या गावाचे सरपंच संतोष देशमुख जे आहे त्यांच्या हत्येप्रकरणी जर पाहिलं गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली होती. मागील 15 दिवसापासून हे प्रकरण जे आहे ते चर्चेत आल्याचं पाहायला मिळत होतं. विधान भवनामध्ये देखील विरोधकांनी जे आहे ते सत्तेधारांना धारेवरती धरल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यामुळे आता याकडे सर्वांचं लक्ष जे आहे ते लागून आहे ना. उद्या संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जर पाहिलं गेलं तर बीड जिल्हा जे आहे ते बंदची हाक देखील देण्यात आलेली आहे. मूक मोर्चा जो आहे तो काढण्यात येणार आहे आणि यासाठी संपूर्ण राजकीय नेते जे आहेत ते देखील बीडमध्ये या मूक मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. तब्बल 21 नेते यामध्ये असणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील असेल, उदयनराजे असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, Sharad Pawar हे देखील यामध्ये असणार असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता मूक मोर्चाला उद्या जर पाहिलं गेलं तर बीडमध्ये जे आहे ते मोठा प्रतिसाद मिळणार असल्याचं बोलले जात आहे. त्यामुळे आता बीड जे आहे ते पोलीस प्रशासनाकडून देखील आता बीडमध्ये मोठी तयारी जी आहे ती मूक मोर्चाच्या अनुषंगाने करण्यात आलेली आहे. आणि सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात गाजताना पाहायला मिळत आहे. निर्घृणपणे जे आहे ती त्यांची हत्या करण्यात आली असून त्यांचे आरोपी जे आहे ते मोकाट असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता त्या आरोपींना कडक शिक्षा व्हावी, त्यांना न्यायालयीन फास्टॅग त्यांचं प्रकरण जे आहे ते फास्टॅग कोर्टात चालावं अशी मागणी जी आहे ती आता या मूक मोर्चातून करण्यात येणार असून संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावी अशी मागणी घेऊन आता हा मोर्चा जो आहे तो उद्या निघणार आहे. तेजस,
अगदी विजय, सर्वपक्षीय नेत्यांकडून मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पक्षांच्या वेळा कशा पद्धतीने असणार आहे? सर्व पक्ष एकाच वेळी मूकमोर्चा करणार आहेत आणि या मोर्चामध्ये Sharad Pawar देखील सहभागी होणार आहेत, मनोज जरांगे पाटील देखील सहभागी होणार आहेत. अजून कोणते प्रमुख नेते ह्या मोर्चामध्ये आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहेत? विजय,
जर पाहिलं तर बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असेल, सुरेश धस असतील, उदयनराजे असतील, मनोज जरांगे, Sharad Pawar, जितेंद्र आव्हाडसह अनेक नेते जे आहेत ते देखील यामध्ये सहभागी असणार आहे. संपूर्ण नेत्यांचा वेळ जी आहे ती एकच असणार आहे. सकाळी 10 वाजल्यापासून मोर्चाला सुरुवात होणार आहे तर 3 वाजेपर्यंत जो आहे दुपारचा हा मोर्चा सुरू असणार आहे. छत्रपती बीड जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून जे आहे ते नागरिक या ठिकाणी येणार आहे आणि या मोर्चाला सहभागी होणार असल्याचं बोलले जात आहे.
संतोष देशमुख यांचे कुटुंब देखील जे आहे ते देखील या मोर्चाला सहभागी होणार आहे. त्यांची मुलगी असेल, कुटुंब असेल, हे देखील असणार आहे. संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावी अशी मागणी घेऊनच आता विरोधक असतील किंवा सत्तेधारी असतील आता एकवटल्याचे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता उद्या सकाळी या मोर्चाला सुरुवात होणार आहे. बीड जिल्ह्यात जे आहे ते आता बंद देखील देण्यात आले आणि बीड मूक मोर्चा जो आहे तो देखील बीड जिल्ह्यामध्ये निघणार आहे. तेजस,
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.